गोवा सरकारसमोर ओंकार हत्तीला वनतारा येथे हलवण्याचा कोणताही प्रस्ताव नाही असे वनमंत्री विश्वजित राणे यांनी स्पष्ट केले त्यांनी सांगितले की कर्नाटक सरकारशी चर्चा सुरू असून अन्य कैदेत असलेल्या हत्तींच्या मदतीने ओंकारला त्याच्या नैसर्गिक अधिवासात परत पाठवण्याचा विचार आहे हे ऑपरेशन दसऱ्यानंतर सुरू होण्याची शक्यता आहे कर्नाटकानवी तीन 4 कडे हत्तीचं विषय आणि त्यांचे एक-एक हत्ती कॅप्चर करपाक सहस हत्ती लागतात माओ त्यांची पुराई टीम आम्ही त्यांना ऑलरेडी मिनिस्टर ऑनरेबल मिनिस्टर कर्नाटका फॉरेस्टाचे त्यांनी ऑलरेडी डायरेक्शन दिले असा की बेगिना बेगीन आमक मदत करते पण ते विचार रिहेबिलीट चला आणि काल बी ईमेल्स बी सगळे धडल्या फॉलोअप करपाक त्यांना आभार व्यक्त कारण कर्नाटका गोव्हर्मेंटकडे कर जे एक्सपर्टीज आहात ते, ते आमच्याकडे ना इवन महाराष्ट्रा गव्हर्मेंटानं पहिली बरे की आमकां मशी मदत म्हणून पण आता ते आता गोंयान आयल्या कारणान आम्ही इनिशिएटीव आम्ही घेतलेले आसा आणि बेगिना बेगीन टीम येतुकच ते आम्ही शिफ्ट करू किया बेश्टे आमच्याकडे सद्या एक्सपर्टीज त्यात एक वन एलिफंट टू बी कॅप्चर्ड यू रिक्वायर सिक्स एलिफंट्स त्यांना वेगळ्या ते कॅप्चर करत आहे ते वरचे पडत म्हणून ते सेन्सिटिवली सो शेतकऱ्यांक कितें कंपेन्सेशन बी आसा ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट ओके ओके okay. आणि ते सिंधुदुर्गाचे एम एल एन म्हणलेलं पण ते एलिफंट जे हा सिंधुदुर्गाचे गोयचे ते वंधारान बीन शिफ्ट करतले म्हणून कमेंट केलं खबर ना अलाउड आहे ते करपाक अशे तरी तेंचो विचार असो आशिल्लो वंधारान शिफ्ट करपाचो तो प्रायवेट फॉरेस्ट गुजरात आहे का पण ना पण ते चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डनान आमचे कडे तसं प्रपोजल सध्या येऊ ना महाराष्ट्राकडे आहात म्हणून म्हाका तेणी पयर कोण तरी म्हणटाले पण ते महाराष्ट्रात हत्ती ना आणि ते हत्ती गोया ना म्हणून गोयाच्या बाउंड्री नसल्या कारणात ते गोयाने वेगळे तऱ्हेने ते आमचे आम्ही कसे पुढे वरपाक जाय ते आमच्याकडे प्रपोज आले त्याचे विचार करपाक काय हरकत ना पण आमच्याकडे सध्या आम्ही कर्नाटका गव्हर्मेंटाक ते कॅप्चर करपाक आम्ही सांगत असतो थँक्यू सर थँक्यू